दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये नुकत्याच झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली आहे असं बोललं जात असून या संदर्भात विद्यापीठाच्या झालेल्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीत आपण या संदर्भात विद्यापीठ प्रशासनाकडून लेखी माहिती मागितली. ती मिळाल्यानंतर आपण हा प्रश्न धसास लावू अशी माहिती गुहागरचे आमदार आणि कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य भास्कर जाधव यांनी पक्षाच्या दापोली कार्यालयात पत्रकारांशी बोलताना दिली. आज ते कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीला उपस्थित होते. ही बैठक झाल्यानंतर त्यांनी दापोली येथील पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी तालुकाध्यक्ष ऋषिकेश गुजर, माजी नगराध्यक्ष ममता मोरे, नरेंद्र करमरकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठामध्ये, VK Sawant कृषी विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य म्हणून माझी पहिल्यांदाच निवड झाली आणि माझी निवड झाल्यानंतर माझी ही पहिलीच मीटिंग या ठिकाणी होती. या मीटिंगमध्ये 101, 271, 272 सभेची जे काय पूर्वी मीटिंग झाली होती त्याचं कार्यवृत्त मंजूर करणं हा विषय होता आणि त्याचबरोबर काही नवीन विषय देखील होते. आणि या नवीन विषयामध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं नुकतंच कोकण कृषी विद्यापीठामध्ये नोकर भरती झालेली आहे आणि या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली असं एकंदरीत सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आमचे तालुका प्रमुख ऋषी गुजर आणि आमच्या सहकाऱ्यांनी माझ्याकडे देखील एक निवेदन दिलं होतं, पण नक्की गडबड काय झाली ही शोधल्याशिवाय आपल्याला वारंवार घाव घालता येत नाही. आणि म्हणून मी विचारलं की एकूण प्रोजेक्ट अफेक्टेड लँड लुजर म्हणजे ज्यांच्या जमिनी वगैरे ॲक्वायर झाल्यात अशी किती लोक आहेत, त्यांचे काय तुमच्याकडे आकडेवारी आहे का? सुरुवातीच्या काळामध्ये तप तत प तत प करता करता त्यांनी 400 लोक अशी आहेत म्हणून सांगितले. या 400 लोकांपर्यंत मधून किती लोकांना आत्तापर्यंत कृषी विद्यापीठामध्ये रोजगार मिळाला किंवा त्यांना भरती करण्यात आली त्याची आकडेवारी मला हवी. आज ती ते देऊ शकले नाहीत. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही नुकतेच 134 लोक जे घेतलेत ते घेत असताना तुम्ही निकष काय लावलेत, कारण या 134 लोकांना कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा नव्हती, मग यांची निवड कशी झाली? या निवडीचे काहीतरी निकष असले पाहिजेत ना. 400 लोकांमधल्या 134 लोकांना निवडायचं असेल आणि उरलेल्या 266 लोकांना जरी डावलायचं असेल तर डावलायचं का? का डावललं आणि 134 लोकांनाच का घेतलं? त्याचे निकष काय? हे निकष मी लेखी स्वरूपामध्ये मागितले आहेत. त्यांनी मला तोंडी काही सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून काय माझं समाधान झालेलं नाही. आणि म्हणून सर्वांनाच असं वाटतंय की याच्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे एवढं नक्की, आणि ती गडबड आपण शोधून काढू आणि त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांना आपण 100% न्याय देऊ, हे मी तुमच्या साक्षीनं सर्वांना सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.